हाय फ्रेंड, माझं नाव नेहा आहे. माझं वय वीस वर्ष आहे. कॉलेजमध्ये असताना मी अभ्यासामध्ये हुशार होती, पण माझं माझ्या एका मैत्रिणीमुळे मी एका मुलाच्या प्रेमामध्ये पडली आणि माझ्या अभ्यासाची गती हळूहळू कमी होऊ लागली होती. माझी मैत्रीण मला म्हणाली होती, तरुण मुले मुली कॉलेजला आले की नकळत ते एकमेकांच्या प्रेमात पडतच असतात, त्यामुळे तू देखील एखाद्या मुलावर प्रेम करून घे. ती मला असं सारखं म्हणायची, पण मला वाटायचं आपण आधी शिक्षण घेतलं पाहिजे आणि मग एखादा मुलगा आवडला तर त्याच्या प्रेमात पडलं पाहिजे. असं केलं तर आपण तर पुढे सोपं जाईल, असा विचार माझ्या डोक्यामध्ये सतत यायचा. पण काही दिवसातच तिने सांगितल्याप्रमाणे आमच्या कॉलेजमधीलच एक मुलगा मला खूप आवडला होता. माझ्या मैत्रिणीच्या हे लक्षात आल्यावर तिला खूप बरं वाटलं आणि ती मला म्हणाली, वा नेहा, तुझी चॉईस तर खूपच छान आहे, म्हणजे शेवटी तू प्रेमात पडली ना? तिच्या अशा बोलण्याचा मला आता काहीही वाटत नव्हतं, कारण तो मुलगा मला खूप आवडला होता. काही दिवसातच आमच्या दोघांचं दोघांचं माझ्या मैत्रिणीने जुळवून दिलं आणि आमचं बोलणं चालणं व भेटणंही नेहमी होऊ लागलं होतं. घरामध्ये आमच्या प्रेमाविषयी फक्त माझ्या लहान बहिणीला माहीत झालं होतं, पण आईबाबांना अजूनही कळ कळालं नव्हतं. तो मुलगा खेडेगावातीलच होता, तरीही मी त्याच्याबरोबर आयुष्य काढण्यास तयार झाली होती. एक दोन वर्षात आम्ही एकमेकांच्या खूप जवळ गेलो होतो. शेवटी कॉलेज संपण्याचा दिवस आला तेव्हा आम्ही दोघेही खूप नाराज झालो होतो. आता यापुढे आपण कसं बोलायचं आणि कसं भेटायचं या प्रश्नाचे उत्तर आम्हाला शोधायचे होते. जेव्हा माझं कॉलेज संपलं तेव्हा माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी लग्नाचं स्थळ पाहण्यास सुरुवात केली. पण दुसरं स्थळ पाहण्याअगोदर मी माझ्या आईबाबांना आमच्या प्रेमाविषयी स्पष्टपणे सांगून टाक सांग सांगितलं होतं. तेव्हा काही दिवस माझे आईबाबा माझ्यावर नाराजही झाले होते. काही दिवसांनी त्या मुलाची सखोल चौकशी केल्यावर त्यांनाही तो मुलगा आवडला होता. तेव्हा मी खूप खुश झाली होती. काही दिवसातच आमचं लग्न जमलं आणि थाटामाटात ते पार पडलं. आमच्या प्रेमामुळे मी शहरातून खेडेगावात आली होती. माझ्या नवऱ्याच्या घरी शेती भरपूर होती, पण घर पण घर त्याचं एवढं पक्कं नव्हतं. लग्न झाल्यावर आम्हाला वाटायचं कधी आम्ही एकदाच एकमेकांना भेटतोय. अखेर चार पाच दिवसांनी सगळे पाहुणे निघून गेल्यावर आम्हाला थोडं बरं वाटलं. आम्हाला आता एकमेकांच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या होत्या. पण घर एवढं बरोबर नसल्याने माझ्या नवऱ्याने मला सरळ शेतामध्ये आणलं आणि मी पहिल्यांदाच शेतामध्ये आली होती. अंथरण्यासाठी त्यांनी एक चटई आणली होती. शेतामध्ये आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि कोणी येईल असंही वाटत नव्हतं. निसर्गाच्या सान्निध्यात आपला हनिमून होणार हे आता पक्कं झालं होतं.
थोडा वेळ गप्पा झाल्यावर त्याने मला ज्वारीच्या शेतात आणलं आणि चटई टाकून हळूहळू सुरुवात केली. आमचं कॉलेजचं प्रेम यशस्वी झालं आणि आज आम्ही हनीमूनसाठी एकत्र आलो आहोत. या गोष्टीने मी खूप आनंदी झाले होते. प्रेमामुळे मी परिस्थितीकडे लक्ष दिलं नाही. शेवटी आमचे पहिलं हनिमून शेतात पार पडलं आणि नवीन आयुष्याचं पान हळूहळू बहरतही गेलं.